तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना टी व्हीवर पाहण्यासाठी इंडियन टी व्ही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा नव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता नाईन थ्री टू झिरो फोर टू झिरो फोर टू झिरो डोंबिवलीत आज एक भावनिक आणि अनुकरणीय सोळा पाहायला मिळाला शिवसेना शहरप्रमुख राजेश मोरे यांना डोंबिवलीतील शेकडो महिलांनी राख्या बांधून आपले बंधुत्व आणि आदर व्यक्त केला या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या ज्यांनी मोरे यांच्या हातात राख्या बांधल्या याप्रसंगी राजेश मोरे यांनी महिलांच्या या प्रेमळ भावनेचे मनपूर्वक आभार मानले आणि त्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित केले या उपक्रमातून महिलांनी मोरे यांच्याशी असलेले आपले नाते अधिक दृढ केले आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली त्यांचे कामकाज पुढे वाढवण्यासाठी शुभेच्छा दिल्या राजेश मोरे यांनी या कार्यक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की महिलांच्या प्रेम आणि विश्वासामुळेच त्यांना समाजसेवेसाठी अधिक प्रेरणा मिळते ते म्हणाले शिवसेना नेहमीच महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या अधिकारासाठी कटिबद्ध आहे या उपक्रमाने डोंबिवलीतील महिलांच्या सहभागाची आणि शिवसेनेच्या कार्यक्रमाची नवी दिशा दाखवली आहे ब्युरो रिपोर्ट इंडियन टी व्ही न्यूज आज आपल्या भारत देशातील हिंदू राष्ट्र म्हणून सर्वांना माहिती आहे आणि आज हा रक्षा पौर्णिमेचा आणि नाडली पौर्णिमेचा मोठा सण आहे आज रक्षा पौर्णिमेनिमित्त बहीण भावाला ओवालनी करते राखीव बनते की माझ्या भावाला असंच यश मिळवं आणि त्याचं आरोग्य सुख संपन्न जावं अशी ईश्वरच्या प्रार्थना करतात आणि ते भावाला आशीर्वाद देत असतात त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमेचा सण आहे हा नारला न समुद्राला किंवा नदीला समुद्रा समुद्रा कि सर्व नारळ समुद्राची पूजा करून नारळ समुद्राला वाहत असतात आणि त्या समुद्राला मागणी करतात की असंच आम्हाला यश निर्माण हो आणि तिकडे सर्व खोली बांधव आनंदाने हा सण साजरा करत असतात यानिमित्ताने मी सर्व तमाम माझ्या भगिनींना संपूर्ण कोळी बांधवाना या महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आजच्या या शुभदिनी शुभेच्छा देतो सर्वांना राखी पौर्णिमेच्या नार नारली पौर्णिमेच्या शुभेच्छा